नमस्कार, आज मी माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हाला दाखवणार आहे दोन किलो कैरीपासून लोणचं कसं बनवायचं, योग्य मेजरमेंट कसं घ्यायचं, राई डाळ किती घ्यायची, सगळ्याच गोष्टींची मी ते तुम्हाला व्यवस्थित असं प्रमाण सांगणार आहे. आणि दोन किलो लोणचं तुम्ही कसं व्यवस्थित टिकवू शकता हे देखील मी तुम्हाला यात सांगणार आहे. तर पूर्ण रेसिपी नक्कीच बघा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा, सब सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला, कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली मला नक्कीच सांगा. तर इथे तुम्ही बघू शकता लोणच्याला कलर देखील छान आलेला आहे, कलरसुद्धा एकदम सुंदर असा आलेला आहे आणि त्याचबरोबर चव देखील उत्तम आहे. तर इथे मी दोन किलो कैरी ही व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे. तर आमच्याकडे असं आहे सिटीमध्ये की कैरी ही मार्केटलाच फोडून मिळते, घरी कैरी फोडायचं साधन नसल्यामुळे ती फोडून आणतो, धुवून व्यवस्थित पंख्याच्या खाली वाळायला अशी कॉटनच्या कपड्यावर ठेवत असतो. तर इथे मी पाव किलो राई डाळ घेतलेली आहे. तर इथे मी अर्धा वाटी बारीक मीठ म्हणजे मीठ घेतलेलं आहे, खडे मीठ घेतो कोणी कोणी, तर मी इथे टाटा मीठ घेतलेलं आहे. एक वाटी मी इथे मिरची पावडर घेतली. तुम्हाला जर मिरची पावडर थोडी जास्त करायची तर त्या हिश-, हिशोबाने तुम्ही एक वाटी डायरेक्ट मिरची पावडर देखील घेऊ शकता. त्याच वाटीच्या मापाने मी इथे लसूण घेतलेला आहे. वन टीस्पून मी इथे घेतलेला आहे हिंग, वन टीस्पून मी मेथीदाणा घेतलेला आहे. माझ्याकडे धने अवेलेबल नव्हते, पण मी जे आबडधोबड धने असतात आपले दळलेले ते होते, तर ते घेतलेले आहेत. वन टीस्पून मी इथे घेतलेला आहे, अ, बडीशोप, त्याचबरोबर थोडंसं जिरं देखील घेतलेलं आहे. जिरं ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल घालायचं तर नाही घातलं तरी चालेल. तर इथे मी वन टीस्पून कलोंजी घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन ग्राम प्रत्येकी मी इथे खडे मसाले घेतले आहेत, म्हणजेच काळी मिरी आणि लवंग घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे दालचिनीचे तुकडे देखील अंदाजाने घेतलेले आहेत, कारण दालचिनी खूपच छान लागते लोणच्यामध्ये, तर तुम्ही जास्त देखील घालू शकता. तर इथे मी दालचिनी विसरलेली आहे, बघू शकता आपण. मी सगळं ग्राइंड करून घेतलं, फक्त दालचिनी टाकायचे विसरले होते. तर मी आता नेक्स्ट टाईम म्हणजेच, अ, ते द-, दळल्यानंतर परत मी थोडंसं जाडसर असं फिरवून घेत आहे. तर बघू शकता इथे थोडेसे मोठे मोठे स्पार्कल असे राहिलेले आहेत दालचिनीचे. तर असं राहिलं तरी चालेल, तुम्ही थोडासा जाडसर ठेवला मसाला तरी चालेल. तर आता आपण बघणार आहोत लसूण. तर लसूण आपण इथे सगळे जे साफ केलेले लसूण होते ते सगळे लसूण आपण यामध्ये खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत. लागल्यास तुम्ही हेच लसूण तुम्ही ज्या, अ, मसाल्याच्या भांड्यात तुम्ही जे काही आता कोरडे मसाले वाटून घेतले त्यामध्ये तुम्ही हे लसूण जरी फिरवून घेतले तरी चालतील, पण तसं न करता तुम्ही आबडधोबड असे खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायची आहेत. आता त्यानंतर मी इथे तुम्हाला एका कढईमध्ये त्याचा बेस कसा तयार करायचा ते दाखवत आहे. तर इथे वन टीस्पून मी हळद देखील घेतलेली आहे. सुरुवातीला आपण याच याच्यामध्ये जे आपल्याकडे तिखट आहे ते घालायचं आहे, चटणी पावडर. त्यानंतर जी आपली वाली हळद आहे ती घालायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याकडे जे मीठ आहे ते देखील घालून घ्यायचं आहे, पसरवायचं आहे, सगळं पसरवून घ्यायचं आहे. आता हे सगळं पसरवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जो आपला मसाला तयार केलेला होता तो.
आता तो टाकून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये घालणार आहोत राई डाळ. तर राई डाळ देखील सगळी व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आहे. हां, असं सगळं पसरून झाल्यानंतर मग आता आपण जी मेन प्रोसेस आहे ती करणार आहोत. तर इथे मी जे धणा पावडर होतं ते देखील मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता एक पातेली घेतली आहे मी इथे, त्यात मी अर्धा किलो तेल हे टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये तेल तुम्ही राईचं तेल देखील वापरू शकता, शेंगतेल वापरू शकता, सोयाबीन, सनफ्लॉवर जेही तेल तुमच्याकडे अवेलेबल आहे, जे तुम्ही तेल डेली यूज करतात ते इथे वापर करायचा आहे. किंवा तुम्हाला जर लोणच्यासाठी सेपरेट कोणतं तेल वापरायचं आहे ते देखील तुम्ही इथे वापरू शकता, तो तुमचा पर्सनल आहे. तर इथे मी तेल हे चांगल्यापैकी कडक गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पहिले मी मेथीदाणा टाकून घेतलेला आहे. चांगल्यापैकी मेथीदाणा करपल्यानंतर त्यामध्ये मी टाकलेला आहे कलोंजी. आता कलोंजी देखील टाकून झाली आहे. तर आता मी हे सगळं एका साईडला एका दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर घेत आहे किचनच्या. माझ्या किचन छोटा असल्यामुळे मी सगळंच एका जागी तुम्हाला दाखवू नाही शकत, म्हणून मी हे वेगळी प्रोसेस तुम्हाला इथे करून दाखवत आहे. तर आत्ता मी तेल गरम असतानाच त्यामध्ये जो आपला लसूण होता चेचलेला खलबत्त्यामध्ये तो टाकून देणार आहे. बघू शकता, कारण जेव्हाही तुम्ही गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं तेव्हा जर तुमची पातेली थोडीफारच खाली असेल किंवा अर्धी जरी भरलेली राहिली आणि त्याच्यामध्ये जर का तुम्ही लसूण टाका, जिरं टाका, जेही असो, पण जर का तुम्ही लसूण टाकला तर ते तेल डायरेक्ट ओतू जाईल गॅसवरती, म्हणजे पूर्ण किचन ओटा खराब होईल. कारण हे माझ्यासोबत एकदा झालेलं आहे. तेव्हा तेल तरी कमीच होतं तरीसुद्धा तसं झालेलं. तर तुम्ही तेल हे म्हणजे जसं लसूणला वगैरे फोडणी द्याल तेव्हा तुम्ही तेल हे एका दुसऱ्या साईडला म्हणजेच ज्यात आपण जी राई डाळ वगैरे टाकलेली आहे त्यावरतीच पकवून ठेवायचे, जेणेकरून ते फरचीवर वगैरे न पडता डायरेक्ट त्या राई डाळमध्ये पडेल म्हणून. तर सुरुवातीला मी त्यामध्ये मेथी दाणा, कलोंजी टाकून तेलला थोडं स्थिर करून घेतलेलं होतं, तरी तुम्ही पाहिलं असेल लसूण टाकल्यानंतर सुद्धा तेल असं वरती येत होतं म्हणून. तेल जसं स्लो होईल तसं आपण त्यामध्ये हिंग टाकणार आहोत आणि त्यानंतर मग हे जे आपण फोडणीचं तेल तयार केलेलं आहे ते आपण या तयार केलेल्या बेसवरती टाकून घेणार आहोत. रायता तयार झाल्यानंतर तो बरणीत कसा भरायचा याची प्रोसेस तुम्ही माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये बघू शकता, कारण मला खूपच घाई होती. मी हे रा लोणचं रात्री बारा वाजता बनवलेलं आहे आणि ते मी सकाळमध्ये व्हिडिओ न बनवता लवकरात लवकर ब बनवून एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे, कारण मला बाहेरगावी जायचं होतं म्हणून. बघू शकता आपण मस्तपैकी आपल्याला रायत्याला कलर देखील छान येणार आहे इथे आणि व्यवस्थित अशी तुम्हाला मी इथे मोजून माप देखील सांगून दिलेलं आहे.
त्याचबरोबर मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. तसंच तुम्ही हे लोणचं चिनी मातीच्या बरणीत किंवा काचेच्या बरणीतच भरायचं आहे. त्याचबरोबर लोणचं हे तुम्ही एक ते दोन दिवसाच्या आडमध्ये मध्ये मध्ये एका चमच्याच्या सहाय्याने हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित खालीवर करायचं आहे, जेणेकरून ते फक्त तळाशी नको बसायला म्हणून. आणि व्यवस्थित मुरेपर्यंत हे लोणचं जोपर्यंत मुरतं आहे तोपर्यंत तुम्ही त्याला फक्त आणि फक्त कॉटनचा एखादा कपडाच बांधायचा आहे. आणि एकदाचं चांगलं मुरून झाल्यानंतर मग तुम्ही त्याला झाकण देखील लावू शकता. त्याचबरोबर लोणचा कधी लोणच्यासाठी चमचा कधीही वापरताना हा पाण्याचा एकही थेंब नको किंवा पाण्याचा हातही नको, अशा टायमाला तुम्ही लोणचं हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, खालीवर करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे त्या लोणच्याला. तर इथे मी लोणचं हे काचेच्या बरणीत भरणार आहे, तर तुम्ही चिनी मातीच्या बरणीत देखील भरू शकता. फक्त आणि फक्त प्लास्टिकच्या बरणीत भरू नका, कारण त्याच्यात लोणचं लवकरात लवकर खराब होण्याची शक्यता असते. आणि लोणचं होईस तोवर पावसाळा आता सुरू झालेला आहे, तर पहिल्या पावसातच लोणचं हे आमच्याकडे टाकलं जातं, कारण ते छान अशी मुरलं जातं आणि त्या मस्तपैकी असं बनतं देखील. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझे यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.